अगं माई, हे काय आहे बघ.
काय रे ह्याच्यात?
गिफ्ट आहे तुला तर तुझ्यासाठी तर.
आण.
गिफ्ट आहे, उघड.
अरे ह्याच्यात हे
काय? जाऊन दे, तुला काही सुचत नाही. उघड बरं, तुला येईल येईल का उघडता?
नाही यायचं. मी काय
काढायचं त्याचं, काढायचं ना, काढ. थांब,
ह्याच्यात
काढ बरं.
पावभाजीचं आहे, आपलं पावभाजीचं म्हणते, मिसळ पाव.
मिसळ पावाचं
मग कशाच आहे मग?
काय बघ बरं, उघड बरं ते.
साबुदाणा वड्याचं आहे ना?
साबुदाणा वडा
हा.
बघ बरं काय आहे. हे का साबुदाणा वडा आहे का?
वडा नाही, आतलं वरचं नाही म्हणित,
बर, उघड बरं, काय बघू बरं.
आतमनचं म्हणते मी. उघडू का सगळं?
उघड उघड उघड. त्याला दोरी आहे माई. हा,
हे असं काढायचंय ना?
हम्म, काढ बरं. चला, माईने गिफ्ट उघडलेलं आहे. बघूया माई काय उघडतीये. चला,
ठीक आहे. साबुदाणा वडा आहे.
लागन माई हाताला नीट.
नाही नाही, धरलंय मी त्याला.
ते बॅनर आहे.
हा.
हा, आपल्या मम्मीने ते काय चालू केलं सांग बरं.
मम्मीला मम्मी करणार आहे
हा, पण काय काय पण ते सांग बरं.
साबुदाणा वडा. अरे जाहिरातीचं पोस्टर आहे हे.
बरोबर ओळखलं,
हा.
जाहिरातीचं पोस्टर आहे बरोबर.
लावायचं आहे.
हा, आपल्याला ते तिकडं पुढं लावायचं.
हा, तिकडे लावायची.
मग ते प्रिंट करून घेतलं मी.
हा.
तेच म्हटलं माईच्या हाताने उड उघडू आपण, आहे का नाही?
हा.
थांब, तुला उघडून दाखवतो मी माई.
येईन पै हे साबुदाणा वडा, मिसळपाव, पैसे नाही म्हणून थांब.
काय होईन माई, होईन, काय नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना ते पोस्टर काय करायचं, बाहेर लावायचं.
हा.
कुठं पण ठेवू शकतो आपण ते.
हा.
त्याला आहे ना असे पाठीमागून ते गोल फिरव बरं ते रिंगा रिंगा फिरून ते गोल, ते पाठीमागचे दोन, हे हे हा फिरव.
हा? हे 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 असं का?
हां, गोल फिरव बरं, फिरतं का ते?
असं
हां, असं गोल फिरतं बघ ते.
असं का?
हां, असं गोल फिरतं ते. अंग तसं तेच तसंच फिरतं ते. हां,
फिरत.
खेळ नाही तो, खेळ नाही
हा? मग काय, मला वाटलं फिरत ती.
आहे. बघ पाठीमागून ते असं खाली सपोर्ट आहे त्याला बघ, असं इकडनं असं त्याला असं फिरून ठेवावं लागतं असं बघ. म्हणजे आणि पाठीमागं एक अशी काठी असती, स्टी लोखंडी काठी.
असं करायचं होय. हा.
अरे पडलं ग ते, तुटलं ना.
अरे असं ठेवायचं असं.
हम्म. आणि मग हे हे असं वरती उड उघडायचं बघ, हे असं बघ, हे असं वरती उघडायचं आहे, दिसतं का असं?
माहिती आहे, असं करायचं. ठीक आहे. हा, उघडलं.
असं परत खाली टाकलायचं है ना.
हा
भारी आहे का नाही?
हा हा, चांगलं.
आपलं काम झालं की लगेच झाकून ठेवून देता येईल.
एवढं भारी नव्हतं छापायचे.
का बरं ग?
अरे मग पैसे लागतात ना.
अगं मग पैसे जाऊ दे ना, पैशाकडं काय, पण चांगलं तर दिसलं पाहिजे ना लोकाला.
मग चांगलं आहे.
मग चांगलं क्वालिटीचं छापून घेतलं म्हणजे कसं कोणी बघितलं ना त्याच्याकडं, त्यांना समजन मग ह्यांच्याकडं मिळतो. आपलं ते झोमॅटो ॲप आहे ना, तो
हा. टमाटर.
टोमॅटो नाही, झोमॅटो म्हणून ॲप आहे गुगल प्ले स्टोअरला.
मग असं होय.
समजा तुला काय पण मागवायचं असेल बाबा, समजा उपास आहे तुला, मग तू साबुदाणा वडा टाकलं त्याच्यामध्ये टिटवाळ्यामध्ये, आपलं टिटवाळा कल्याण तिकडं साबुदाणा वडा ऑर्डर करतील.
हा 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 हा
मग आपण काय करायचं, त्याला बनवून द्यायचं.
हा हा
आणि मग ते झोमॅटोवरून लोक, तो माणूस येतो डिलिव्हरीवाला आणि तो घेऊन जातो.
हा. बरं.
असं आहे आपलं माई, समजलं का?
हा समज इथं पण नाही येणार.
इथं कोण नाही येणार, फक्त तो त्याने ऑर्डर टाकली की तो येऊन घेऊन जाईन डिलिव्हरीवाला बाय.
हा. बरं आहे मग.
आतापर्यंत
फक्त करायचे घरात.
दोन ऑर्डर येऊन गेले अशा.
बरं.
आपलं आता किती दोन दिवस झाले चालू होऊन ते,
हा.
पण त्याला लय कुटाणा असतो अगं माई. लायसन काढावं लागतं.
काढले ना.
हा
मग काय म्हणतो?
सांगतो तुला मी,
काढले ना लायसन.
लायसन काढावं लागतं. त्याच्यानंतर तुला सांगतो, हा
पैसे लागते त्याला.
टेस्टिंग करावं लागती, वॉटर टेस्टिंग करावं लागती. मग ते सगळं कागदपत्र अपलोड करावं लागतात. कोणाला पण झोमॅटोचं काय करायचं असेल ना बाबा, तुला आता वाटलं, एखाद्याला वाटतं ना झोमॅटोचं मला पण क्लाउड किचन चालू करायचं आहे बाबा, मग त्यांनी मला जरी सांगितलं तरी मी त्यांना करून देईन. आता समजा एखादी एखादी लेडीज आहे बाबा, तिला काहीतरी चालू करायचं आहे, है ना, चांगले पदार्थ तिला येतात बनवता, है ना, मग कसं काय ते ऑर्डर करणार? लोकांना माहिती तर पडलं पाहिजे ना. मग आपण काय करायचं, मी झोमॅटोवर करून देतो सगळं, लायसन बिसन रजिस्ट्रेशन, झोमॅटोवर सगळं अपलोड, फूड अप फूडचे फोटो बिटो सगळं टाकून देतो मी.
हा. माझा फोन नंबर देईन ना तुम्हाला?
तुझा नंबर?
हा.
तुझा कशाला, माझा द्यावा लागन.
बरं.
तुला फोन करतीन माई कशी आणि काय बोलत बसते, है ना.
बरं.
लय फोन येते ना गं मग नाही तुला कन कमेंटमध्ये तुला तेच म्हणतात, माईचा फोन नंबर द्या, आम्हाला माई संग बोलायचं.
हा.
मग एवढं फोन केल्यावर मग झोपणार कधी, बसणार कधी, उठणार कधी? लय लोक नुसते फोन करत बसतील यूट्यूबवर तुला.
पैसे द्यायला पाहिजे त्यांनी, नुसतं हे पहिलीचे पैसे दिले थोडे, पहिलीचे राहिलेले दिले का त्यांनी?
कोणी कोणी <laughs> पैसे कशाला देतील ते आपल्याला माई, असं काय करते होय? पैसे नाही देणार कोणी.
मग कशी काय मिळतील मग?
अगं ते आपलं आहे, आपलं यूट्यूबवर यूट्यूबवाले पैसे देतात आपल्याला, हे लोक नाही देत आपल्याला, ते बघतेत फक्त.
असं
तुझ्या मनात
मला वाटलं हे लोक देतात काय.
नाही नाही
नुसते बघत आहेत
हा
काय काय.
<laughs>
मला वाटलं देतात काय.
नाही,
नाही.
ते नुसते बघायला येते, बघतेत ते. त्यांना त्यांना वाटतं माईशी बोलूशी वाटतं त्यांना.
बरं आहे मग. हा.
त्यां ते म्हणतेत की माई खूप चांगली आहे, माईची काळजी घ्या, असं म्हणतात मला.
घेतो म्हणा.
<chuckles>